भरलेली वांग्याची भाजी किंवा बेंगण मसाला एकदा ह्या पद्धतीने करा तर चव कधीच विसरणार नाही. बाजारातून मी काटेरी वांगी आणली आहे. काटेरी वांग्याची चव खूप छान लागते. त्याला चार कट लावून घ्यायचे. कट केल्यानंतर ती आतून छान आहे का, चांगली आहे का ही आधी चेक करायची. चार कट लावून झाल्यानंतर थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवायचे. आता मसाल्याची तयारी करूया. तव्यावर तेल टाकायचे, त्यात बारीक चिरलेलं खोबरं छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. त्याच्यानंतर शेंगदाणे ही तळून घ्यायचे. शेंगदाणे छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. आता मिक्सरच्या भांड्यात फोडणीसाठी म्हणून खोबरे व लसूण याची आपण पेस्ट बनवूया. ती पेस्ट आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. नंतर खोबऱ्याची पेस्ट बनवूया. त्यानंतर शेंगदाण्याची पेस्ट बनवून घेऊया. आता खोबऱ्याची व शेंगदाण्याची पेस्ट एका डिशमध्ये काढून त्यात एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मटण मसाला, चवीप्रमाणे मीठ, तुम्ही यात धना पावडरही घालू शकता. छान असं मिक्स करून घेऊया. सगळं मिश्रण एकत्र करून घेऊ. आपण जी पाण्यात टाकलेली वांगी आहे ती स्वच्छ करून त्यात आपण हे सगळं सारण भरून घेऊया. हे सारण भरून झाल्यानंतर कढई घ्यायची. कढईत तेल टाकूया. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरे, जिरे तडतडल्यानंतर मोहरी, खोबरे लसणाची पेस्ट, खोबरे लसणाची पेस्ट लालसर होईपर्यंत होऊन द्यायची. त्यामध्ये हळद, कोथिंबीर घालायची. आपण जी काही भरलेली वांगी आहे ती त्यात टाकायची व तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर त्याला चवही खूप छान येते. आता जे काही आपण उरलेलं वाटण आहे तेही त्यात टाकून तेही पाच ते दहा मिनटं तेलात फ्राय होईपर्यंत परतून घ्यायचे. आपण जेवढे हे वाटण तेलात छान फ्राय होईपर्यंत तळून घेतले किंवा भाजून घेतले तेवढी त्याची चवही खूप छान होते. नंतर नंतर त्यात गरम पाणी घालायचे. आपल्याला जेवढे घट्ट किंवा पातळ लागेल तेवढे पाणी त्यात ॲड करायचे. वरून कोथिंबीर घालायची. दहा मिनटं मंद आचेवर वांगी छान अशी शि शिजवून द्यायची. आपली वांग्याची भाजी तयार. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.